नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आणि उद्या आपल्याला अर्पण करायचे आहे येथे 11 उडीद. आयुष्याचं सोनं होईल, पतीची, मुलाची, घराची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या श्रावणातील हा पहिला शनिवार आहे, त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक मुलगा असो किंवा पती असो त्यांना आपण उपवास करायला लावायचा आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला मारुतीला पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे पाणी घालायला आपल्या मुलाला किंवा पतीला लावायचं आहे. तिथे गेल्यानंतर गूळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा हरभऱ्याची डाळ भिजवलेली त्यात गूळ मिक्स करून हा प्रसाद द्यायचा आहे आणि तिथल्या छोट्या मोठ्या व्यक्तींना आपल्याला प्रसाद वाटायचा आहे. असा हा आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी मारुतीला पाणी अर्पण करायचं आहे, रुईच्या पानांची माळ घालायची आहे. तर बघा, आपल्या मुलाची, पतीची किंवा घराची प्रगती होत नाही, आयुष्यात खूप अडचण येत आहे, शनिदोषाचा त्रास होत आहे किंवा आपल्याला शनीची कुंडलिकेमध्ये, मुलांच्या कुंडलिकेमध्ये, पतीच्या कुंडलिकेमध्ये शनीची साडेसाती आहे, राहू केतूचा त्रास होत आहे, शनी खूप त्रास देत आहे, प्रगती होत नाही, अनेक अडचणी येत आहे, तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलच तुम्हाला मी थोडक्यात माहिती देणार आहे. व्हिडिओ खूप मोठा करणार नाही, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला तुमच्या घराच्या जवळपास मारुतीचं किंवा बजरंगबलींचं मंदिर असेल तर मुलाला किंवा पतीला किंवा दोघांनाही पाणी, गूळ फुटाण्याचं नैवेद्य, रुईच्या पानाची 11 पानाची किंवा 21 पानाची माळ घेऊन जायला लावायचं आहे. त्यावर शेंदूरमध्ये तूप मिक्स करून श्रीराम असं लिहायचं आहे आणि ती माळ, गूळ फुटाण्याचं नैवेद्य, अगरबत्ती, दिवा आणि शेंदूर घेऊन, पाणी घेऊन मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीची पूजा करायला लावायची आहे. मुलांना वाचता येत असेल तिथेच बसून हनुमान चालिसाचं पठण करायला लावायचं आहे आणि आपल्याला मनोभावे नमस्कार करून घरी यायला लावायचं आहे. असं केल्याने मुलाच्या आयुष्यातील किंवा शनीचा काही त्रास होत असेल ते दूर होईल किंवा मारुतीचं मंदिर नसेल तर शनीचं मंदिर असेल तिथं गेलं तर अतिउत्तम. तर आपल्याला हे सर्व कामं नीट आटपून घ्यायचे आहे आणि आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, सकाळी, संध्याकाळी किंवा तिन्ही सांजेला केला तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी काय लागणार आहे, 11 काळे जे उडीद आहे अख्खे सालीसह ते काळे अख्खे चांगले उडीद घ्यायचे आहे. उडदाला कीड लागली नसावी, साल निघलेली नसावी, अख्खे काळे करकरीत उडीद आपल्याला घ्यायचे आहे. ते करकरीत काळे उडीद घेतल्यानंतर आपल्याला जे आपल्या घरामध्ये खडे मीठ असतं तर त्या खडे मिठातले 11 खडे आपल्याला घ्यायचे आहे. म्हणजे 11 काळे उडीद आणि मिठाचे 11 खडे घ्यायचे आहे. आणि त्यासोबत आपल्याला तेल लागणार आहे. तेल हे काळ्या तिळाचं तेल आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्ही रुईच्या पानांची माळ घेतली तरीही चालेल किंवा नुसतं तेल घेतलं तरी चालेल, अगरबत्ती घेतली तरी चालेल. आणि हे सर्व घेऊन आपल्याला कुठे जायचं आहे तर शनीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शनीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला पाय धुवायचे आहे. पाय धुतल्यानंतर शनीला तेल अर्पण करायचं आहे. तेल अर्पण करत असताना ओम शनेश्वराय नमः, ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यानंतर एक उडीद घ्यायचा आहे आणि एक खडे मीठ आहे त्यातला एक खडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला शनीला त्यांच्या पायाशी अर्पण करायचा आहे. आणि अर्पण करत असताना ओम शनेश्वराय नमः असं म्हणायचं आहे. परत दुसरा एक उडीद घ्यायचा आहे, एक खडा घ्यायचा आहे मिठाचा, तो अर्पण करायचा आहे. ओम शनेश्वराय नमः असं म्हणायचं आहे. जे काही तुमच्या अडचणी आहे त्या सांगायचं आहे आणि हे अर्पण करायचं आहे. असं 11 वेळेस तुम्ही 11 उडीद आणि सोबत खडे मीठ अर्पण करायचं आहे. 11 वेळेस ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. हे अर्पण केल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर आपण काय करायचं आहे, तिथे बसून 5 मिनटं ओम शनेश्वराय नमः, ओम शनेश्वराय नमः 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपण घरी यायचं आहे. तुमच्या तिथे आसपास शनिदेवाचं मंदिर नसेल तर तुम्ही हा उपाय मारुतीच्या मंदिरात जायचा आहे. मारुतीला पाणी अर्पण करायचं आहे, शेंदूर अर्पण करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक उडीद आणि एक मिठाचा खडा त्यांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. 11 वेळेस 11 उडीद अर्पण करायचे आहे, त्यासोबत एक खडा अर्पण करायचा आहे आणि जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्ही हे सर्व झाल्यानंतर तिथे बसून 11 वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. असा हा उपाय उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे तर तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पतीची, मुलाची, घराची खूप अशी पटकन झपाट्याने प्रगती होईल. अनेक अडचणी येत असतील त्या देखील दूर होईल, आयुष्याचं सोनं होईल. तर असा हा उपाय तुम्ही नक्की करा. शनी मंदिर नसेल तर तुम्ही हा मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन उपाय केला तरी चालेल. खूप साधा आणि सोपा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि शक्य असेल तर उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे तर तुमच्या मुलाला, पतीला उपवास करायला नक्की लावा. शनीची साडेसाती दूर होईल, राहू केतू शांत होईल, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.